नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले आता येणाऱ्या सहा तारखेला होणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता देखील भरपूर वाढत चाललेली आहे. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन हा धमाकेदारच सुरू आहे. त्याचप्रमाणे हा सीझन आत्तापर्यंतचा लोकप्रिय सीझन राहिलेला आहे. मात्र सीझन बिग अ, अपेक्षेपेक्षा लवकर संपणार आहे. फक्त सत्तर दिवसातच बिग बॉसचा सीझन संपणार. सध्या घरात एकूण आठ सदस्य शिल्लक राहिलेले आहेत. त्यापैकी फक्त पाच सदस्य अंतिम फेरी म्हणजेच सहा तारखेला ग्रँड फिनालेला पो अ, ग्रँड फिनालेला पोचणार आहेत. याचाच उत्साह अधिक वाढवण्यासाठी बिग बॉसने या आठवड्याच्या एलिमिनेशनसाठी उर्वरित सर्व सदस्यांना नॉमिनेट केलेले आहे. नुकतेच या आठवड्याचे वोटिंग ट्रेंड्स देखील समोर आलेले आहेत. या वोटिंग ट्रेंडनुसार गोलीगत सूरज चव्हाण आपले पहिले स्थान कायम टिकवून आहे. त्याला प्रेक्षक भरभरून प्रेम करत आहेत. दुसऱ्या क्रमांकावर सतत अभिजित सावंत येत आहे, तर तिसऱ्या क्रमांकावर आहे अंकिता वालावलकर. चौथ्या क्रमांकावर आहे डी पी दादा म्हणजेच धनंजय पवार. पाचव्या क्रमांकावर आहेत पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडी दादा. यानंतर सहाव्या क्रमांकावर आहे जान्हवी किल्लेकर. सातव्या क्रमांकावर आहे निक्की तांबोळी. त्याचप्रमाणे आठव्या क्रमांकावर आहेत वर्षाताई. या प्रकारे वोटिंग ट्रेंड पाहिल्यास जान्हवी, निक्की आणि वर्षाताई डेंजर झोनमध्ये आहेत. मात्र असे असले तरीही बिग बॉस निक्की तांबोळीला इतक्या सहजासहजी काही बाहेर काढणार नाहीये. तिला ग्रँड फिनालेला टॉप फायपर्यंत घेऊन जाणार हे नक्की. यामुळे कोणते तीन सदस्य बाहेर जाणार हे अजून उत्सुकता वाढवत आहे. तुमच्या मते कोणता सदस्य घरातून बाहेर जाणार, त्याचप्रकारे कोण विनर होणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.